Shaj Collection तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. Shaj Collectionचे पंच्याहत्तर हजारपेक्षा जास्त सबस्क्रायबर झालेले आहेत आणि हे सगळं तुमच्यामुळे शक्य झालंय, तर तुम्हाला सगळ्यांना मनापासून खूप खूप धन्यवाद. आणि आज जरा वेगळं कलेक्शन घेऊन आले. नेहमी मंगळसूत्र किंवा गळ्यातले दागिने असं काही ना काही कलेक्शन आपल्याकडे असतं, तर आज पूर्ण दागिनाच वेगळा आहे. व्हिडिओ बघून तुमच्या लक्षात आलं असेल, जे मी कानात वेअर केलं ह्याला बुगडी कान असं म्हणतात. हा एक वेगळा प्रकार कानातल्यांचा कलेक्शनमध्ये आला आहे, तर असं वाटलं की तुमच्यासोबत हा शेअर करूया, ह्याच्या डिझाईन्स दाखवूया. अतिशय सुंदर, थोडंसं पारंपरिक आणि थोडंसं मॉडर्न असा हा मिक्स, असं फ्युजन म्हणू शकता, असे अतिशय सुंदर दिसतात. तुम्ही जरा एकदम छान असा क्लोजअप लुक बघू शकता. मी जे कानात वेअर केलंय ते डिझाईन फुलांचे डिझाईन आहे. साईडलाही असे छान असे मोती लटकतायत. ह्याला वेअर करण्याची अतिशय सोपी पद्धत आहे. आधी मी तुम्हाला पद्धत दाखवते की घालायचे कसे, मग मी ह्याच्यातले अतिशय सुंदर सुंदर डिझाईन्स दाखवते. हे खूप सोपं आहे, इतकं इझिली मी काढलंय बघा कानातून. तुम्ही ह्याचा एक अतिशय सुंदर असा क्लोजअप लुक बघू शकता. खाली हे ओपन असतं, हे अशी तार असते, हे मध्ये इथे वेगळं डिझाईन असतं, हे बाजूला अतिशय सुंदर असं जसं बुगडी लटकते आपल्या कानामध्ये तसं हे डिझाईन आहे. हे एकदम सिंपल आहे. हा भाग आपण आपल्या कानाच्या पाळीमध्ये इथे घालायचा आहे आणि हा वरचा भाग इथे फक्त कानाला इथे लावायचा आहे. जरा सुद्धा कानाला टोचत नाहीत किंवा कानाला त्रासदायक वाटत नाहीत. अतिशय सुंदर मायक्रो पॉलिशमध्ये बनलेले, जॅपनीज मोती वापरलेले प्रीमियम क्वालिटीचे आहेत. अतिशय सुंदर सुंदर कान आजकाल मार्केटमध्ये असतात, किमती कमी जास्त असतात. तर काही लोकांचं होतं की किंमत एवढी जास्त का आहे, तर सिंपल आहे, क्वालिटीनुसार किंमत असते. ज्यांची साधी क्वालिटी आहे त्यांच्या किमती कमी असतात, ज्यांची क्वालिटी खूप छान आहे, जास्त काम केलेलं आहे, पॉलिश खूप चांगल्या प्रकारचं आहे, त्यांच्या किमती सुद्धा जास्त असतात. आता हे जे मी वेअर केलेली ही बुगडी कान मी तुम्हाला व्यवस्थित ह्याचा एक क्लोजअप लुक दाखवते. हे असे येणार दोन, ऑब्व्हियसली दोन कानांमध्ये दोन घालायला अतिशय सुंदर. किंमत असणार आहे तीनशे पन्नास रुपये free shipping, three fifty rupees free शिपिंगमध्ये तुम्हाला हे मिळणार आहे. फ्री शिपिंग मुंबई आणि महाराष्ट्रासाठी असणार आहे. महाराष्ट्राच्या बाहेर असेल कुठलीही ऑर्डर तर तुम्हाला एक्स्ट्रा शिपिंग चार्जेस द्यावे लागतील. नेक्स्ट डिझाईन अतिशय सुंदर आणि वेगळा दागिनाच बुगडी कान बघा. हे असं थोडंसं उभट डिझाईन आहे आणि ह्याला सुद्धा असे सुंदर असे हे मोतीचे लटकन आहेत. स्क्रीनशॉट घेऊ शकता, म्हणजे तुम्हाला कोणती डिझाईन आवडली हे मला समजेल आणि मग स्क्रीनशॉट व्हॉट्सअपला शेअर करून तुम्ही ऑर्डर बुक करू शकता. लिमिटेड कलेक्शन मागवलं आहे कारण की थोडंसं नवीन होतं, त्याच्यामुळे खूप त्याचे पीसेस नाही आहेत. जर तुम्हाला आवडलं असेल तर लवकरात लवकर स्क्रीनशॉट घ्या आणि आम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करा. ह्याची सुद्धा किंमत असणार आहे तीनशे पन्नास रुपये free shipping, three fifty free शिपिंगमध्ये हे बुगडी कान तुम्हाला अवेलेबल होणार आहेत. नेक्स्ट सुंदर सुंदर डिझाईन्स आहेत. मी आता पाच डिझाईन्स घेऊन आले आहे या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवण्यासाठी. अतिशय छान बघा, इथे खाली सुद्धा लटकन आहे, हे बाजूला सुद्धा लटकन आहे. छान वाटतं हे कानांमध्ये डिझाईन. जेवढं डिझाईन मोठं असेल तेवढं आणखीन ते छान दिसतं. किंमत असणार आहे तीनशे पन्नास रुपये फ्री शिपिंग. I hope तुम्हाला हे क्लोजअप लुकमध्ये नीट दिसत असेल. स्क्रीनशॉट घेणं गरजेचं आहे. विदाऊट स्क्रीनशॉट तुम्हाला कोणतं डिझाईन आवडले मग हे सांगता येत नाही, त्याच्यामुळे स्क्रीनशॉट हवाच. नेक्स्ट डिझाईन अतिशय सुंदर, मध्ये हे असं छान असं डिझाईन आहे मोराचं असं. इथे सुद्धा छान असा हा मोती लटकतो, इथे सुद्धा मोती लटकतात. लटकन हे असणारच. किंमत असणार आहे तीनशे पन्नास रुपये फ्री शिपिंग. नेक्स्ट डिझाईन, ह्या डिझाईनचे कानातले नथ बुगड्या आपण पाहिलेल्या आहेत. आता ह्याच्यामध्ये बुगडी कान सुद्धा आलेले आहेत. अतिशय सुंदर. ह्याची किंमत आहे चारशे पन्नास रुपये फ्री शिपिंग. हे जे मोती लटकतात ना त्याच्यामुळे खूप छान त्याचा असा लुक येतो आणि वेगळंच असं इतरांपेक्षा जरा वेगळं हटके दिसण्यासाठी अतिशय छान आहेत, मस्त आहेत. म्हणजे तुम्ही तुमच्या ट्रेडिशनल कार्यक्रमांमध्ये किंवा अशा वेस्टर्न कार्यक्रमांमध्ये सुद्धा हे थोडंसं आजकाल लोक इंडो वेस्टर्न लुक करतात, फ्युजन करतात, त्याच्यामध्ये तुम्ही हे अतिशय छान असे वेअर करून मस्त असे फ्लॉन्ट करू शकता. चारशे पन्नास रुपये किंमत आहे. आजचं हे जरा असं हटके कलेक्शन तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा आणि ऑर्डर करण्यासाठी स्क्रीनशॉट घेणं गरजेचं आहे. यूट्यूब चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर कृपया सबस्क्राईब करा यूट्यूब चॅनलला, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. Thank you.